नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
तर ऑट्रॉसिटीचे गुन्हे नेहमी आपल्या भागात घडत असतात, मात्र या कायद्याविषयी फारशी माहिती सर्वसामान्य जनतेला नसते. ऑट्रॉसिटी कायद्याविषयी माहिती सर्वसामान्यापर्यंत पोचावी यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर परांडा येथील ॲडव्होकेट वाघमोडे साहेब आमच्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण या कायद्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. वकील साहेब, Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. ऑट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आरोपीला अटकपूर्व जामीन मिळतो का, तसेच पब्लिक व्ह्यूज आणि पब्लिक प्लेस, तसेच या कायद्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलचं मी आभार मानतो, कारण का हा विषय आहे तो जनसामान्य माणसाच्या जिव्हाळ्याचा आहे किंवा या संदर्भातली माहिती जनसामान्य माणसाला असणं आवश्यक आहे. त्यामुळं हा विषय जो आहे आपण तो अतिशय चांगला घेतलेला आहे. आपण या आजच्या आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी ॲट्रॉसिटीचा ऍक्ट म्हणजे हा लहान ऍक्ट नाही, पण त्यातला एक छोटासा विषय आपण आज पाहणार आहोत आणि तो म्हणजे ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत जर एखादा गुन्हा नोंद झाला तर त्या आरोपीला अटकपूर्व जामीन घेता येईल किंवा कशी. तर या संदर्भात आताच आपल्या तालुक्यातला म्हणजे परांडा तालुक्यातला कपिलापूर गावातल्या एक सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण गेलं आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स घालून दिल्यात आणि यापूर्वीही माननीय सुप्रीम कोर्ट यांनी बऱ्याचशा गाईडलाईन्स अटकपूर्व जामीन घेण्यासाठी घालून दिल्या होत्या. सर्वप्रथम ॲट्रॉसिटी ऍक्ट म्हणजे Schedule Caste and Schedule Tribes Act जर आपण पाहिला, म्हणजे त्याला आपण ॲट्रॉसिटी ऍक्ट असं म्हणतो, तो जर ऍक्ट पाहिला तर त्याच्यात कलम 18 आहे आणि 18 जर पाहिला आपण तर अटकपूर्व जामीन घेण्यासाठी स्पेसिफिकली बार आहे, म्हणजे बार म्हणजे अटकपूर्व जामीन आपण घेऊ शकत नाही असं स्पष्टपणे सेक्शन 18 मध्ये दिलेलं आहे. मग आता हा 18 जो कलमाचा आपण अर्थ काढायचा तो सरसकट ॲट्रॉसिटी अंतर्गत जर गुन्हे नोंद झाले असतील तर त्याला 18चा बार आपण मानायचा किंवा कसं, या संदर्भात माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालयांचे बरेचसे न्यायनिवाडे पारित झाले. आणि आता मी आता आपण याला सांगितल्याप्रमाणे आताच आपल्याच परांडा तालुक्यातला कपिलापुरी गावातील एक अशा स्वरूपाचा 2024 मध्ये गुन्हा नोंद झालेला होता आणि त्या अनुषंगाने आरोपी यांच्यामार्फत अटकपूर्व जामीनचा अर्ज दाखल झाला सेशन कोर्टामध्ये. माननीय सेशन कोर्ट यांनी तो अर्ज नामंजूर केला 18च्या बारनुसार एका आरोपीचा आणि त्या आरोपीचा जो उच्च न्यायालयात जामीनचा त्यांनी अर्ज दाखल केला. तो उच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालयाने तो अर्ज मंजूर केला आणि त्याविरुद्ध मूळ फिर्यादीने सर्वोच्च न्यायालय येथे तो जो जामीनचा अर्ज मंजूर केलेला आहे माननीय उच्च न्यायालयाने, तो मान्य सर्वोच्च न्यायालयाकडे फिर्यादीने आव्हानित केला होता. त्याचा माझ्या मते परवाच 1 तारखेला त्याचा निर्णय झाला आणि त्या निर्णयामध्ये पूर्णपणे गाईडलाईन्स घालून दिले आहेत की अटक पूर्व जामीन घेऊ शकतो किंवा कसे, म्हणजे ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत काय असणं आवश्यक आहे. तर बेसिक त्याच्यातल्या संकल्पना अशी की प्रायमाफेसी केस पाहिजे. म्हणजे प्रायमाफेसी केस असल म्हणजे सकृत दर्शनी, प्रायमाफेसीला आपण मराठीमध्ये सकृत दर्शनी म्हणू. सकृत दर्शनी जर केस असेल तर त्याला अटकपूर्व जामीन मागता येणार नाही. त्याचप्रमाणे त्याच्यातला पुढचा मुद्दा असा आहे पब्लिक व्ह्यू आणि पब्लिक प्लेस, म्हणजे दोन्ही गोष्टीचा आपण अर्थ तिथं समजून घेणं गरजेचं आहे. तर पब्लिक व्ह्यू म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी सामान्य माणूस किंवा पब्लिक म्हणजे जनमानसं तिथं असतात ते ठिकाण म्हणजे पब्लिक व्ह्यू, आणि पब्लिक प्लेस म्हणजे पण तेच आलं. पण पब्लिक प्लेस आहे पण ते पब्लिक व्ह्यू असतंच असं नाही. मग त्या अनुषंगाने मी आपल्याला असं सांगतो की उदाहरणार्थ एखादा रस्ता आहे आणि त्या रस्त्याला ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत काही घटना घडल्या, पण थर्ड पर्सन म्हणजे फिर्यादी आरोपी यांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही व्यक्ती जर ऐकायला नसेल तर ते पब्लिक व्ह्यू मध्ये येऊ शकणार नाही, पब्लिक प्लेसमध्ये येईल. मग पब्लिक व्ह्यू नाही म्हणलं तर तो अटकपूर्व जामीन मागू शकतो किंवा जामीन त्याला मिळू शकते. म्हणजे तिथं 18ला बार येणार नाही असं मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आतापर्यंतच्या न्यायनिवाड्यात आहे. आणि तेच आता जे कपिलापुरीचे मी प्रकरण सांगितलं त्याच्यात पण तसाच मान्य सुप्रीम कोर्ट यांनी न्यायनिवाडा पारित केला आहे आणि अगोदरचे जे मान्य सुप्रीम कोर्टाचे न्यायनिवाडे होते त्याचा पण त्यामध्ये ओहापोह केलेला आहे. म्हणजे सकृतदर्शनी केस पाहिजे, पब्लिक व्ह्यू पाहिजे आणि पब्लिक प्लेस पाहिजे. अशा परिस्थितीत जर असेल तर अटकपूर्व जामीन त्या आरोपींना मागता येणार नाही आणि माननीय सेशन कोर्ट किंवा माननीय हायकोर्ट हे त्याला अटकपूर्व जामीन देणार नाही.
जर एखाद्या आरोपीनं हायकोर्टामध्ये जामीन मिळवले असेल, आता तुम्ही म्हणता तसं ते सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे, आता त्या घटनेमध्ये बराचसा कालावधी झाल्यानंतर त्या आरोपीला परत अटक करावा अशी तरतूद आहे का, किंवा त्याचा काय पर्याय आहे त्याच्यासमोर?
नाही, बघा, कायदाच असा आहे की बाबा एखादा गुन्हा नोंद झाला की त्याला जामीन घेणे घेणे म्हणजे एखाद्या विरोधात गुन्हा नोंद झाला की त्याला सर्वप्रथम न्यायालयामध्ये जामीन घ्यावीच लागेल किंवा घेतल्याशिवाय त्याला पुढं दुसरा पर्यायच नाही. आता काही गोष्टी अशा असतात की बाबा अटक जामीनपात्र गुन्हे असतात, ते तर पोलिसांना पण अधिकार आहेत. आता तुम्ही जर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत जर विचारत असाल तर त्यांना पोलिसांना त्यांना अटक करणं अपेक्षित आहे आणि पोलिसांनी अटक करून मान्य न्यायालयामध्ये हजर करणं आवश्यक आहे. आता एखाद्या गुन्ह्यात जर काही रिकव्हरीचा प्रश्न उद्भवत नसेल तर त्याला पोलिसांचा अधिकार आहे तो, म्हणजे ऍडिशनल तपास त्या आरोपीकडनं काय करायचा किंवा कसं, पण आरोपीला अटक करावीच लागेल आणि अटक केल्याशिवाय पुढच्या प्रक्रिया होऊ शकत नाही किंवा ते करता येणार नाही.
याच्यासाठी काय सुप्रीम कोर्टानं काय गाईडलाईन्स दिलेत का?
नाही, गाईडलाईन्सचा विषय नाही ना तिथे उद्भवत, कारण का सेटल जे प्रोव्हिजन्स आहेत किंवा एखाद्या आरोपीनं गुन्हा केला म्हणजे त्याच्यावर गुन्हा नोंद झाला, गुन्हा नोंद झाला की त्याला जामीन घेणे घेणे म्हणजे आता या प्रकरणाचा जरी आपण विचार केला आताच्या की कपिलापुरीमधल्या, तर तसाच विषय आहे ना तो. त्यांना अटकपूर्व जामीन मिळाली होती तोपर्यंत त्यांना पोलिसांनी अटक करायचा काय प्रश्न उद्भवत नव्हता. पोलिसांनी त्याचा अटकपूर्वचा जे आदेश आहे त्याप्रमाणे त्यांना जामीन दिली. आता जो आदेशाने जामीन त्यांना मिळाली होती तो आदेश रद्द केला, त्याच्यामुळे आता पुन्हा त्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्याशिवाय प्रश्न उद्भवणार नाही किंवा अटकच करावं लागेल किंवा पोलिसांना ताब्यात घेऊन माननीय न्यायालयासमोर हजर करावं लागेल. त्याच्यामुळे बेसिक जो विषय आहे की फौजदारीमध्ये कुठलाही जर गुन्हा नोंद जर झाला तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं जामीन घेणं हा बेसिक कायद्याची तरतूद आहे. त्याच्यामुळं आता या प्रकरणामध्ये त्यांनी जामीन घेतलेली होती. आता जामीनचा अर्ज जो आहे तो मान्य सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला, त्याच्यामुळे पुन्हा त्यांना जामीन घेतल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे त्यांना अटक करण्याची तरतूद आहे.
कुठलाही आरोपी असू द्या, कुठल्याही आरोपीला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आताच्या गाईडलाईन्सनुसार जर त्याला समज देणं अपेक्षित आहे आणि समज देऊन आरोपीला समज देऊन त्याला अटकच करावी लागेल. अटक करावं लागेल म्हणजे ताब्यात घ्यावं लागेल आणि ते माननीय न्यायालयासमोर हजर करावं लागेल.
कपलापुरीचं जे प्रकरण आहे, आता सुप्रीम कोर्टानं त्यांचा जामीन होता ते फेटाळलेला आहे, याचा अर्थ आता त्यांना अटकच करावं लागेल.
हा,
आणि समजा जर पोलीस त्यांना अटक करत नसेल तर फिर्यादी त्यांच्यासाठी काय काय करावं लागेल त्या फिर्यादींना?
नाही, आता हे बघा, पोलिसांचं कार्य पोलीस 100% सक्रियदर्शनी चांगलं करतील, करत आहेत. पण आपण म्हणल्याप्रमाणे जर समजा पोलिसांकडनं असं जर काही हलगर्जीपणा होत असेल तर फिर्यादी जो आहे तो हायर अथॉरिटी जी आहे त्या हायर अथॉरिटीकडे त्याच्या त्याच्या तक्रार देऊन तो त्याचा न्याय मागू शकतो. म्हणजे त्याला काहीच करता येणार नाही, करता येणार नाही असं नाही, तपासात इंटरफेअर करता येणार नाही, हस्तक्षेप करता येणार नाही. पण आता अशा परिस्थितीमध्ये जर समजा तपासी अंमलदार यांच्याकडून काहीच होत नसेल तर हायर अथॉरिटीकडे ते तक्रार देऊ शकते,
न्याय मागू शकते तिकडे.
न्याय मागू शकते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.